तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजचा चर्चेचा आपला विषय असणार आहे सध्या एक खूप ट्रेंडिंग टॉपिक चालू आहे, तो म्हणजे तीन फुटी कटिंग आमच्याकडून शेतकरी नेत आहेत. तर त्याचे नेमके फायदे काय आणि तोटे काय. तर मित्रांनो, तीन फुटी कटिंग म्हणजे आपण हे पाहू शकता, ही जी कटिंग लावली आपण ही पूर्ण अखंड आहे. ही लागवड करताना डायरेक्ट एवढी लावली, ही पण पाहू शकता, ही लागवड करतानाच एवढी लावलेली आहे. आता हे जवळजवळ साडेतीन चार असेल, पण एक तीन फुटी कटिंगबद्दल आपण चर्चा करूया. आता हे पण पाहू शकता. तर तीन फुटी कटिंगचा मित्रांनो फायदा असा होतो, तर त्याचे एक पाच सहा फायदे आहेत आणि थोडेफार एखाद दुसरा तोटा पण आहे, तर त्याच्याबद्दलच आपण बोलूया. तर मित्रांनो पाहू शकता आपण, ही जी कटिंग आहे आपण लावतानाच निम्म्या पोलच्या वरती, आता हे पण पाहू शकता, हे पहा, हे कटिंग लावतानाच निम्म्या पोलच्या वरती, हे किती एक ईदभर अंतर राहते फक्त, एक ईदभर म्हणजे एक फुटवा निघाला इथून की झालं, एक जास्तीत जास्त एका फुटव्यामध्येच हे रिंगच्या वरती निघणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आणि रिंगच्या वरती निघायचं कारण म्हणजे आता आपला हा सहा फुटी पोल आहे, राईट, सहा फुटी पोल आहे तर दीड फूट तो खाली गेला आहे, जमिनीच्या खाली दीड फूट, हा अर्धा फूट भराव म्हणजे किती झालं दोन फूट, आणि तीन फुटी जर कटिंग लावली तर जवळजवळ पाच फुटापर्यंत येते आणि किती एक फूट अंतर फक्त याच्यामध्ये शिल्लक राहते. त्याच्यामुळे मित्रांनो जर सहा फुटी कटिंग असेल तर आपलं लावतानाच डायरेक्ट निम्म्या पोलच्या वरी आणि अगदी काय काय तर चार साडेचार फुटे असले तर डायरेक्ट पोलच्या वरी पण निघत आहे. तर हा झाला पहिला फायदा. दुसरा आणि मेन फायदा ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीच्या टायमाला हा जो मदर प्लांट आहे आपला, हा मदर प्लांट म्हणायचा, हा पूर्ण तीन फूट मदर प्लांटच म्हणायचा. तर हा पाहू शकता आपण, याची साईज चार बोटापेक्षा जास्त आहे, हे पण पाहू शकता इकडून, याची पण साईज अशी चार बोटापेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जर तुम्ही तीन फुटी कटिंग लावताय तर तुमचा मदर प्लांट आहे तो असा एवढा स्ट्रॉंग भेटेल की बस, खूप स्ट्रॉंग मदर प्लांट भेटेल. तर हा झाला दुसरा फायदा. तिसरा फायदा म्हणजे जवळजवळ आपले दोन ते तीन महिने वाचणार आहेत. आता आपण ही ही कटिंग लावली, आपल्याला दीड महिन्यामध्ये इथून फुटवा निघणार आहे. आपण लहान जरी कटिंग लावली तरी त्याला दीड महिन्यात फुटवा निघणार आहे. आता ही मोठी जरी लावली तरी हिला फुटवा निघणार आहे. तर मित्रांनो ज्यावेळेस ह्या कटिंगला इथून फुटवा निघेल, म्हणजे एवढ्या अंतरामधून एवढ्या अंतरामध्ये फुटवा निघाला की हा फुटवा फक्त वरती घालवायचा. आता हे पाहू शकता, ही कटिंग थोडीशी आधी लावलेली होती, तर ह्याला जो फुटवा आहे हा इथून, तर हा फुटवा वरती घालवायचा, फक्त वरचाच फुटवा आपण वरती घालायचा मित्रांनो, कारण यातमध्ये तुम्ही असं करताल, ही मोठी कटिंग लावताल आणि इथला फुटवा वरती घेऊन जाताल तर तेच तसं चालणार नाही, त्याचा मग अर्थच होणार नाही. एवढ्यातला जो फुटवा आहे वरच्या इतभर अंतरातला किंवा चार बोटा अंतरातला, एवढ्यातलाच एक फुटवा घ्यायचा आणि वरती रिंगच्या वरती घालवायचा. हा झाला तुमचा फायदा दुसरा.
किंवा लागवडीपासूनच आपलं जवळजवळ दोन ते तीन महिन्याचं काम वाचतंय. आपल्याला डायरेक्ट पोल लेवलची कटिंग भेटते आणि तिथून फक्त एक फुटवा निघाला की आपलं झाडाच्या वरती जाणार आहे. हा झाला दुसरा फायदा. नंतर तीन नंबरचा फायदा म्हणजे <clears throat> शंभर टक्के फळांची गुणवत्ता आणि साईज वाढणार आहे. कारण हे पाहू शकता, जर आपल्याला असे मदर प्लांट स्ट्रॉंग भेटले, हे जर अशा प्रकारचे स्ट्रॉंग मदर प्लांट भेटले तर जर मदर प्लांट स्ट्रॉंग असेल तर शंभर टक्के आपल्या झाडांची गुणवत्ता, फळांची साईज, चकाकी आणि सगळंच म्हणजे एकदम झाडांची क्वालिटी पण सुधारणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जर तीन फुटाची कटिंग घेतली आपण तर त दोन फुटाची म्हणा, तीन फुटाची म्हणा, तर आपली शंभर टक्के गुणवत्ता आणि ज फळांची क्वांटिटीसुद्धा झाडावरती वाढणार आहे. जर झाडच चांगली असतील तर फळं पण जास्त लागणार आहेत, त्याच्यामुळं क्वांटिटी पण सुधारणार आहे. <clears throat> पाचवा फायदा म्हणजे जर आपला मदर प्लांट स्ट्रॉंग आहे, राईट, जर मदर प्लांट स्ट्रॉंग असेल तर आपल्या झाडांचा न्यूट्रिएंट अपटेक आहे तो पण वाढणार आहे. आता आपण पाहू शकता हा जर मदर प्लांट एवढा स्ट्रॉंग आहे तर हे जे झाड आहे हे न्यूट्रिएंट अपटेक जास्तच करणार आहे, कारण इथपर्यंत हे जे आहे ते अखंड झाड आहे. म्हणजे हे जे तुमची दोन महिन्याची साईज वाढली तर ह्या जर झाडाला मुळे निघल्या तर ह्याची कॅपॅसिटी हे जर लहान रोपापेक्षा या तीन फुटी कटिंगची कॅपॅसिटी जास्तच असणार आहे न्यूट्रिएंट अपटेक करण्यासाठी, आणि याचा स्टेम पण निभार असल्यामुळं शंभर टक्के चांगले रिझल्ट भेटणार आहेत. आणि सहावा आणि मेन फायदा म्हणजे समजा आता तीन फुटी कटिंग आहे तर आपल्याला थोडीशी कॉस्टिंग जास्तच पडणार आहे. तर याचा सहावा फायदा म्हणजे काय होईल तर मित्रांनो त्याचा सहावा फायदा असा होणार आहे की जर तुम्ही आता डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीमध्ये लागवड केली याची, जसे की आपण आता ही केलेलीच आहे लागवड, तर मित्रांनो याला जूनमध्ये काही का होईना शंभर टक्के, मी म्हणत नाही की लई दहा टन आणि पाच टन उत्पन्न निघेन, पण थोडंफार का होईना हा जो मदर प्लांट आहे यालाच तुम्हाला काय का होईना खाण्यापुरती का होईना फळं लागतील. हा जो प्लांट आहे यालाच फळं लागणार, या वरती तर सोडा, पण हा जो निबर प्लांट आहे त्याला शंभर टक्के काय का होईना फळ लागणार. आणि आपण पहिल्या वर्षी फळांचा कमीत कमी गोडवा तरी चाखू शकतो किंवा आपल्या फळांची क्वालिटी वगैरे तरी टेस्ट करू शकतो. हा मित्रांनो सहावा फायदा आहे. तर जर आपण तीन फुटी कटिंग लागवड केली तर असे काय फायदे आहेत. आणि मित्रांनो ह्याच्यामध्ये एक दोन तोटे पण आहेत. तर ते तोटे म्हणजे असे की जर आपण तीन फुटी कटिंग लागवड करतोय, बरोबर, हा तीन फुटी लावला आहे, तर असं काय नाही आपल्याला आपलं टार्गेट काय फक्त एवढ्यातला फुटवा वर न्यायचा आहे. परंतु ह्याच्यात तोटे असे आहेत की ह्याला फुटवा इथं पण निघू शकतो, इथं खाली पण हा जो काटा दिसतोय या प्रत्येक काट्यागणीच फुटवा निघू शकतो. मग आपल्याला हा जो काटा आहे प्रत्येक काट्यावरचा फुटवा आपल्याला हाणावा लागणार आहे, म्हणजे हे फुटवे कट करीत चालावं लागणार आहे आणि तो जो वरचा फुटवा आहे त्याच फुटव्याला आपल्याला प्राधान्य देऊन तो फुटवा वरती न्यावा लागणार आहे. कारण जर खालचा फुटवा वरती न्यायचा म्हणला तर मग हे तीन फुटी कटिंग लावण्याचा अर्थ नाही. झाड तुमचं स्ट्रॉंग असेल हे मान्य आहे, पण जर इथूनच जर वरती गेलं तर ते आपली दोन महिन्याची ग्रोथ वगैरे ऑलरेडी होऊन जाईल आणि त्याच्यामुळं आपला फायदा होईल. त्याच्यामुळं जर आपण तीन फुटाची कटिंग लावली तर आपल्याला फक्त एवढाच तोटा आहे की खालती जी ही आहेत फुटवे निघणार आहेत ते हाणायची मेहनत आपल्याला जास्त करावं लागणार, कारण इथं प्रत्येक ठिकाणी म्हणलं तरी फुटवा निघू शकतो. आणि आपल्याला फक्त आपलं टार्गेट एवढंच असणार आहे की एवढी जी साईज आहे एवढ्यातलाच फुटवा असा वरती निघून रिंगच्या वरती गेला पाहिजे. तर मित्रांनो हा एक तोटा झाला. आणि दुसरा एक तीन फुटी कटिंग घेण्यामागचा तोटा म्हणजे आपल्याला कॉस्टिंग थोडीशी जास्त पडणार आहे. जर मित्रांनो ड्रॅगन फ्रूटवाले शेतकरी जर एवढा फाटा ज्या प्राईजमध्ये देतात तर त्याच्यापेक्षा आपल्याला थोडेफार जास्तच पैसे मोपावे लागणार आहेत. परंतु ह्याचे काय थोडेफार फायदे आहेत, थोडेफार कॉस्टिंग जरी पडली तरी आपल्याला क्वालिटी मटेरियल भेटणार आहे, आपल्या झाडांची गुणवत्ता गुणवत्ता आपली शंभर टक्के सुधारणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जर आपण लागवडच करताय तर आपण एक विचार करू शकतो की बाबा तीन फुटी कटिंग जर अशी स्ट्रॉंग मॅच्युअर प्लांटवाली जर आपण लागवड केली, हे असं आपण प्लांट बघू शकता मदर प्लांटवाला, जर अशा आपण तीन फुटी कटिंग लागवड केली तर याचे काय परिणाम होतील. समजा जर आपण तीन फुटापेक्षा कमी म्हणजे जसेच की ही ही जर कटिंगची आपण लागवड केली दोन फुटी असेल तर त्याचे काय परिणाम होतील. आणि जर आपण त्याच्या व्यतिरिक्त पण जर काही लागवड केलं, समजा बारकं रोप जर लागवड केलं एक इतभर, तर त्याचे काय परिणाम होतील, आपण ह्या गोष्टींचा विचार करू शकता. आणि जर आपल्याला अशा तीन फुटे कटिंग म्हणा, दोन फुटे म्हणा किंवा एक इतभर म्हणा किंवा रोपं म्हणा, जर आपल्याला कोणतीही जरी रिक्वायरमेंट असेल तरी मला कॉल करू शकता. हे पहा आपल्याकडे सगळे असा आपला साडेतीन वर्षाचा प्लॉट आहे आणि सगळ्या अशा मॅच्युअर कटिंग भेटतात. आणि हे पाहू शकता आपला हा लगेच प्लॉट आहे, इकडं इकडं पण आहे आणि इकडं वरती पण आहे, साईडला पण आहे. या सहा ज्या लाईन आहेत याच्यामध्ये ते आपलं अमेरिकन ब्युटी होतं ते आम्ही काढून टाकलं, आम्हाला काय त्याचे एवढे रिझल्ट खास वाटले नाही, त्याच्यामुळे इथं आता जम्बोची डबल लागवड करतोय आम्ही. जर आपल्याला अशा प्लांटची वगैरे रिक्वायरमेंट असेल, अशा अगदी तुम्हाला तीन फुटीची रिक्वायरमेंट असो किंवा दोन फुटीची असो किंवा एक फुटीची असो किंवा तुमचं इतभर असो किंवा रोपाची रिक्वायरमेंट असो, आपण मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझ्या प्लॉटला तुम्ही व्हिजिट करू शकता. तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे बहात्तर अठरा पंच्याऐंशी साठ सेहेचाळीस. आणि जर आपल्याला व्हिजिट करायची असेल तर आमचा ॲड्रेस आहे गाव ज्योतिबाची वाडी, तालुका भूम आणि जिल्हा धाराशिव. तर thank you मित्रांनो, जर काय अडचणी आल्या तर मला तुम्ही कॉल करू शकता, काहीच अडचण नाही. Thank you.